नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये फिटर, टर्नर आणि मशिनिस्टचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे आहे ते जो ट्रेड थेअरीचा जो भाग आहे तो जो आहे तो आपण पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, हे जे आहे ते प्रथम वर्ष म्हणजे जे फर्स्ट इयरवाले आहेत त्यांच्यासाठी जे आहे ते राहणार आहे. जे की या ठिकाणी बघू शकता 2022ला जे तुमचा अभ्यासक्रम नवीन अभ्यासक्रमानुसार NSQF level 4नुसार जे आहे ते तुमचा अभ्यासक्रम बदललेला आहे. तर ते जो अपडेटेड आहे ट्रेड थेअरीचा भाग तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर पूर्ण वर्षभरामध्ये जे आहे ते फिटर, टर्नर आणि मशिनिस्ट यांचं जे आहे ते कंबाईन करून आपण जे आहे ते पूर्ण शिकणार आहोत. तर आजच्या या भागामध्ये आपण काय बघणार आहोत ते तुम्हाला पुढे सांगतो. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर गावठी ITI या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे जे PDF आहे हे कोणत्या हिंदी भाषेमध्ये आहे, पण तुम्हाला जे आहे ते ट्रान्सलेट करून आपण मराठी भाषेमध्ये पूर्ण PDFची माहिती देणार आहोत किंवा त्याला शिकणार आहोत. तर कशा पद्धतीनं हे राहणार आहे तर ते तुम्हाला पुढे नक्की कळणार आहे. तर सगळ्यात आधी आपला महत्त्वाचा पार्ट कोणता आहे तर सुरक्षा म्हणजे सेफ्टी आणि हँड टूल्स, सुरक्षा साधनं किंवा अवजार. याच्यामध्ये 10 चॅप्टर आहेत, म्हणजे आपला जे सुरक्षा आहे तो मेन आणि त्याच्यामध्ये सब जे आहे ते 10 चॅप्टर राहणार आहेत. तर कोणते कोणते राहणार आहेत थोडक्यात माहिती घेऊ त्यांची. तर बघू शकता सगळ्यात आधी जे आहे ते भारत में परिचित औद्योगिक प्रशिक्षण संस्था, त्याच्यानंतर सामान्य सुरक्षा, सामान्य सावधानियों का महत्व, प्राथमिक चिकित्सा म्हणजे फर्स्ट एड, कार्यशाला में रखरखाव म्हणजे मेंटेनन्स, व्यावसायिक सुरक्षा आणि स्वास्थ्य, सुरक्षा संकेतों की पहचान. त्यानंतर जे आहे ते विद्युत मेन सर्किट ब्रेकर का संचालन और विद्युत सुरक्षा, अग्निशामक सुरक्षा, स्वास्थ्य और पर्यावरण दिशानिर्देशक, तप्त कर्म, सीमित स्थान और सामग्री बुनियादी पर समझ. तर अशा प्रकारचे जे आहे ते 10 भाग आपण जे आहे ते बघणार आहोत. आता हे झालं हिंदीमध्ये. आता आपण काय करू, ह्याची जे पहिला चॅप्टर आहे तर ते जे आहे आपण मराठीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण जे आहे ते सुरक्षेच्या 3 प्रकारात जे आहे ते वर्गीकरण केलेलं आहे. सामान्य सुरक्षा, वैयक्तिक सुरक्षा आणि मशीन सुरक्षा. तर सामान्य सुरक्षेमध्ये काय काय येते तर ती आपण बघू. तर सगळ्यात आधी काय करायचं आपल्याला, फरशी आणि जागा स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायची. वर्कशॉपमध्ये सावधानपणे फिरा, धावू नका, म्हणजे पळायचं नाही इकडे तिकडे. जी मशीन चालू आहे त्याला सोडायचं नाही, तसंच मशीन चालू आहे आणि तसंच तुम्ही सोडून दुसरीकडे जायचं नाही. नंतर काय आहे, अनधिकृत परवानगीशिवाय कोणतेही उपकरण किंवा मशीन हाताळायचे नाही. लटकत्या भागाखाली जाऊ नका. लटकता भाग म्हणजे काय? समजा इथं हे क्रेन आहे, क्रेनचा हे बार आहे, इथं क्रेनचं काय राहतं आहे, समजा इथं हुक आहे आणि इथं जॉब आहे. तर तुम्हाला काय करायचं, ह्याच्या खाली थांबायचं नाही, कारण इथून जर कदाचित तार तुटला तर ते काय आहे, ओझं तुमच्या डोक्यावर पडते आणि त्याच्या पुढे जे आहे ते तुम्हाला काय होणार आहे ते सांगायची काही वेगळी गरज नाही. त्यानंतर काय आहे, काम करताना विनोद टाळा किंवा खेळकड वर्तन करू नका. म्हणजे काम करताना फक्त कामावर लक्ष द्यायचे, मजाक मस्ती करायची नाही. कामासाठी योग्य उपकरणाचा वापर करायचा, म्हणजे तुटलेले हे ते याचा वापर करायचा नाही. साधने त्यांच्या योग्य जागी ठेवा. म्हणजे ज्या ठिकाणी समजा तुमचं व्हर्नियर राहते, हाईट गेज राहते किंवा जे प्रिसिजन इन्स्ट्रुमेंट आहे, मायक्रोमीटर आहे, डिजिटल मायक्रोमीटर आहे, डायल टेस्ट इंडिकेटर आहे, हे अलग ठेवायचे. जसं स्पॅनर आहे, हॅमर आहे, चिझल आहे, हे अलग ठेवायचे. म्हणजे त्यांचं जे आहे ते योग्य ठिकाणी ठेवायचे. सांडलेले तेल त्वरित पुसून टाका. त्याच्यामुळं काय होईल तर पाय निसटेल, तुम्हाला पाय निसटल्यामुळं इजा होईल. तर त्याच्यामुळं आहे जे लाकडाची पावडर आहे ती येते, ते टाकून जे आहे ते पुसून घ्यायचं. त्यानंतर खराब किंवा झिजलेली साधनं लगेच बदला. दाबलेली हवा कधीही स्वतःवर किंवा सहकार्यावर फुंकू नका. म्हणजे कंप्रेस्ड एअर, एअरगन राहते मशीनमध्ये, CNC machine जेव्हा तुम्ही ऑपरेट करताल, मॅन्युअल मशीनमध्ये नसते, पण जे CNC machine राहते किंवा VMC machine त्या ठिकाणी राहते. कार्यशाळेची योग्य प्रकार, कार्यशाळेत जे आहे ते योग्य प्रकाशाची व्यवस्था ठेवा. मशीन थांबलेली असताना स्वच्छ करा. चालू मशीन असताना जे आहे त्याला स्वच्छ करायचे नाही. धातूची बुकटी किंवा काप साफ करा, म्हणजे जे बरं राहते जॉब कंप्लीट केल्यानंतर. तर त्यानंतर काय करायचे, साफ करायचे व्यवस्थित, हँड ग्लोव्ज येते, सेफ्टी किट वापरून. पुढे आपण ते शिकणारच आहोत. मशीन सुरू करण्यापूर्वी त्याबद्दल माहिती मिळवा. बिना माहितीचे जे आहे ते मशीन चालू करायचे नाही. त्यानंतर आहे व्यक्तिगत सुरक्षा. <clears throat> व्यक्तिगत सुरक्षा म्हणजे काय, पर्सनल सेफ्टी. तर पर्सनल सेफ्टीमध्ये काय काय येते ते आपण आता बघू. तर बघा आता या ठिकाणी काय म्हणजे पर्सनल सेफ्टी. पर्सनल सेफ्टी खूप महत्त्वाचं आहे, कारण एखाद्या वेळेस मशीनला इजा झाली, मशीनचा पार्ट तुटला तर तो परत जोडता येतो, पण आपलं तसं नाही. आपला जर एखादा पार्ट डॅमेज झाला तर तो जोडल, पण पहिल्यासारखा राहणार नाही किंवा तो रिप्लेस होणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, एखादी वेळेस मशीनची जरी ही झालं, मशीन जरी खराब झाली तर प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला काही होऊ नये याची सगळ्यात आधी काळजी घ्यायची. त्यामुळे जे आहे ते ह्याच्यावर फोकस करा मशीन सेफ्टीमध्ये. एक संद ओव्हरऑल बॉयलर सूट जे आहे ते परिधान करायचं. ओव्हरऑल जे आहे ते बटणे नीट लावायचे, म्हणजे शर्टचे जे बटन आहे ते व्यवस्थित लावायचं. टाय किंवा स्कार्फ वापरू नका. जे मुली स्कार्फ वापरतात किंवा जे मुलं टाय वापरतात ते जे आहे ते वापरायचे नाहीत.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, शर्टाचे जे बाह्या राहतात त्याला जे आहे ते कोपऱ्यापासून गुंडाळायचे, जेणेकरून जे लेथ मशीनवर जर तुम्ही काम करता तर ते अडकणार नाही किंवा मिलिंग मशीनमध्ये कटरमध्ये अडकणार नाही किंवा ड्रिलिंग तुम्ही जेव्हा ड्रिलिंग करता तेव्हा जे आहे ते हँड ग्लोव्हचा वापर करायचा नाही, कारण ते जे आहे ते ड्रिलला अडकू शकते आणि त्याच्यानुसार जे आहे ते खूप मोठ्या जखमा पण होत्या. तर तुम्हाला कंपल्सरी जे आहे ते सेफ्टी शूज घालायचे, सुरक्षा बूट किंवा चमड्याचे बूट. तर चमड्याचे बूट नाही तर इंडस्ट्रीमध्ये काम करताना सुरक्षा बूट म्हणजे सेफ्टी शूज जे आहे ते कंपल्सरी तुम्ही जेव्हा ITI complete करताल तर तुम्हाला जे आहे ते वापरावंच लागणार आहे. त्यासाठी आतापासून जर सवय लावली तर तुम्हाला पुढे जड जाणार नाही. आणि जे तुमचे केस आहेत ते कसं करायचे, छोटे ठेवायचे. आता मुलींनी काय करायचे की त्याला व्यवस्थित जे आहे ते कपड्यांनी कव्हर करायचे, म्हणजे बांधायचे, असे मोकळे सोडायचे नाही, कारण की ते फिरणाऱ्या पार्टमध्ये अडकू शकते. तर अंगठी, घड्याळ किंवा चेन घालू नका. तर बघा आता ह्या ठिकाणी जे आहे ते पर्सनल सेफ्टीमध्ये येते. 2-3 तुम्हाला सामान्य सुरक्षा किंवा मशीन सुरक्षेचे देतात आणि या ठिकाणी एक ऑप्शन हा क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला नंतर नेहमीच्या प्रश्नामध्ये येणारच आहे पुढे, त्यानुसार आता ध्यानात ठेवा. म्हणजे तुमचं काय होईल, पुन्हा रिव्हिजन पण होईल. आपण जे आहे ते पुन्हा नेहमीचे क्वेश्चनसुद्धा पाहणार आहोत. या आधी थिअरी समजून घेऊ नीटनेटकं आणि पुन्हा जे आहे ते थिअरीचा पार्ट क्वेश्चन जे आहे ते नेहमीचे बघणारच आहोत. मशीनवर कधीही वाकू नका. मशीनवर जे आहे ते वाकून काम करायचे नाही. जर समजा तुमचा तोल गेला तर काय होईल, कारण तो आधीच फिरणारा पार्ट आहे आणि तुमचा त्याच्यावर तोल गेला तर ॲक्सिडेंट व्हायचे जे चान्स जास्त आहेत. शीतलक द्रवामध्ये हात धुवू नका, म्हणजे कूलंटमध्ये काय करायचे, हात धुवायचे नाहीत. मशीन चालू असताना गार्ड काढू नका. तुटलेली किंवा तडे गेलेली साधने वापरायची नाही. आता काय मशीन सुरक्षा. मशीन सुरक्षा म्हणजे काय, मशीनची कशी सुरक्षा आपण घेऊ शकतो किंवा कशी घ्यायची आहे हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा आता सगळ्यात आधी काय करायचे, मशीन तेव्हा चालू करा जेव्हा वर्क पीस सुरक्षित स्थितीत असेल, मशीनचा फीड योग्य असेल, कार्यक्षेत्र स्वच्छ आणि नीटनेटके असेल. मशीन चालू करताना क्लॅम्प होल्डिंग डिव्हाइस ॲडजस्ट करू नका, म्हणजे चालू मशीनमध्ये जे आहे ते क्लॅम्प होल्डिंग डिव्हाइस ॲडजस्ट करायचे नाही. विजेची उपकरणे कधीही ओल्या हाताने स्पर्श करायचे नाहीत. दोषपूर्ण विद्युत उपकरणांचा वापर करायचा नाही, म्हणजे जे फॉल्टी उपकरण आहेत तर त्याचा वापर करायचा नाही. विद्युत कनेक्शन केवळ अधिकृत इलेक्ट्रिशियन करून घ्यायचे. आपल्या कामावर लक्ष द्या, शांत स्वभाव ठेवा, गोष्टी सुव्यवस्थितपणे करा. कामावर लक्ष केंद्रित करताना इतरांशी गप्पा मारू नका. म्हणजे आपल्याला काय करायचे, जे काम आहे तेच काम करायचे. मशीन चालवताना तुमची एक चूक जी आहे ती खूप मोठं नुकसान करू शकते आणि हे असे खूप जे आहे ते घटना घडलेले पण आहेत. त्याच्यामुळे जे आहे ते ITIमध्ये काय असते, जास्त करून मॅन्युअल मशीन असते, त्याच्यामुळं काय आहे की ह्याच्यावर जास्त धोका आहे. CNC मशीनमध्ये काय राहते, CNCमध्ये मशीनमध्ये डोअर लॉक राहतात आणि VMCमध्ये तर पूर्णपणे डोअर लॉक करूनच जे आहे ते ऑपरेशन होतात. तर त्यानंतर काय, चालू असलेल्या मशीनला हाताने थांबवायचं नाही, तर त्याला जे आहे ते व्यवस्थित त्याचे लिव्हर जे असते ते बंद करून त्यानंतरच मशीन बंद होऊ द्यायचे, हाताने अजिबात थांबवायचं नाही. काही चूक झाल्यास लगेच मशीन बंद करायचे. एमर्जन्सी बटन असते ते मारलं की मशीन लगेच थांबते. मशीन स्वच्छ ठेवा. शक्य तितक्या लवकर खराब झालेले किंवा झिजलेले होल्डिंग डिव्हाइस काय करायचे, नट बोल्ट इत्यादी बदलायचे. मशीन योग्यरित्या चालवता येत नसेल तर ती चालवण्याचा प्रयत्न करायचा नाही. हे एकदम बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचे आहे, नको तिथं जे आहे ते आपलं धाडस दाखवायचं नाही. जर मशीन चालवायला येत नाही तर आधी शिका आणि नंतर चालू करा. गती बदलण्यापूर्वी मशीन पूर्णपणे थांबवायचे. जर तुम्ही चालू मशीनमध्ये जर हे केला तर त्याची स्पीड वाढवलात किंवा हे गिअर बदलला तर गिअर खराब होतात, कारण की मॅन्युअल मशीनमध्ये गिअर राहतात. VMC किंवा CNC मशीनमध्ये तुम्ही त्याची स्पिंडल स्पीड वाढवू शकता किंवा फीड वाढवू शकता, तिथं काही प्रॉब्लेम येणार नाही. पण मॅन्युअल मशीन जे राहते तेच जे आहे ते पूर्णपणे गिअरवर राहते आणि गिअर खराब होतात. त्याच्यामुळे जे आहे ते मशीन थांबल्यानंतरच जे आहे ती गती बदलायची. स्विच ऑफ करण्यापूर्वी ॲटोफीड बंद करा. मशीन सुरू करण्यापूर्वी तेलाची पातळी तपासणी करा. सर्व सुरक्षा गार्ड नीट बसल्याशिवाय मशीन चालू करू नका. मशीन थांबल्यानंतरच मोजमाप घ्या, म्हणजे चालू मशीनमध्ये जे आहे ते मोजमाप घ्यायचं नाही. जड कामे लोड अनलोड करताना बीमवर लाकडी पट्ट्या वापरा. म्हणजे जे तुमचं बेड राहते तर ते तर काय करायचं माहिती आहे का, तर लोड अनलोड करताना जड कामे तर काय होणार, ती लाकडी पट्ट्या वापरला तर ते बेड जे आहे ते खराब होणार नाही. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण काय काय शिकलं, सामान्य सुरक्षा, त्यानंतर जे आहे ते पर्सनल आणि व्यक्तिगत सुरक्षा, त्यानंतर मशीन सुरक्षा. तर हे जे आहे ते तीन टॉपिक क्लिअर झालेत. तर या ठिकाणी जे आहे ते आपण नंतर पुढचा पार्ट शिकणार आहोत नंतरच्या भागामध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.